मम्मी, ए मम्मी, झालाच नाही का गं स्वयंपाक तुझ्या सुनीचा? हा, 12 साडेबारा होऊन गेले, अजून स्वयंपाक झालाच नाही का म्हटलं सुनीचा तुझ्या? अहो मंदा, आता एकटीच करून राहिली होते. हा, एकटीच करून राहिली ते. जाय ना जरा हातभार लावू लागणार तिले. हा, इथं बसल्यापेक्षा हातभार लावू लागतील. असं मी हातभार लावू लागले? मी इथं कामं करायला आली का? तुमची चिमोल करेल नाही का मी? मला म्हणते हातभार लावू लागव तिले, तर तू लावू लाग ना. जाय, तू कर सुनीच्या पुढे पुढे कर दे, भांडे गिंडे घासून दे जाय. तू कर ना, मला काय सांगून राहिली? अहो मी तर करतोच, हा मी तर करतोच ना, पण करू देत नाही ना मला, करू देत नाही ते मला. म्हणते आई राहू द्या, म्हणते आई काही करू नका म्हणते तुम्ही, तुमचे पाय दुखतात म्हणते, तुमची टंगळी उमळतात. मग आता एवढ्या सगळ्याचं बाई नाश्ता पाणी, धुणं पाणी, हा एवढ्या सगळ्याचा स्वयंपाक आणि किती मोठं घरदार आहे आणि ते चांगलं चकचक ठेवणं एकट्या बाईच्या भरोशावर नाही होतो बाई, एकट्या बाईच्या होते काय? हा ते बिचारे माणूसच आहे व, रक्तामासाचा माणूसच आहे ते, का रोबोट आहे का कोणी मशीन आहे का ते? व मशीनी खराब होते, मशीनी खराब होते म्हटलं, मग ते माणूस आहे. हा करू लागलं पाहिजे बाई. आता एक दोन काम केलं ना काही हलकं बाई होतच ते काय. आता मला माहित आहे की तुम्ही माहेरपणाला आल्या, पण आता कसं आहे बाई, हा एक दोन काम केलं पाहिजे. आता कसं लय झालो आपण म्हणून. हा जाय, करू लाग बरं बाई, जाय म्हणा, म्हणा मी पोळ्या लाटतो, तुम्ही शका म्हणा. म्हणजे म्हणजे मी काय त्या सुनीच्या पुढे पुढे करू काय? हा पुढे पुढे करू का त्या सुनीचं मी? तू झाली हात धरणं, तू झाली हात धरून सुनीच्या हातचं पोतेरात झाली तू, म्हणजे गर गर फिरतात ते, फिरते ते सून. मला नको करू ना पोतेरा, मला नको करू ना, मला माय मनानं राहू दे ननदच्या. काहीच बोलत नाही ना सुनील तू, काहीच बोलत नाही सुनील तू. आम्हाला किती बोलत होती लग्नाच्या पहिले, असं करा तसं करा, किती वळण लावत होती. मग सुनीच्या वेळेस तर तोंड शिवलं, तोंडाला चिकटपट्टीच लावली सुनीच्या वेळेस. काहीच नाही बोलून राहिली तू, काहीच नाही बोलून राहिली. जशी नाचते तशी नाचून देऊ राहिली तू सुनील. आणि वरून मला म्हणते की तू कर बाई, तू कर बाई. दीदीला आवाज दे, आवाज दे तिले, जरा सासू बनायचा आपण आवाज जरा सासरास कर तिले, आवाज दे तिले लवकर जाय. हे पाय बाई, मी देत नाही आवाज गिवाज, आणि मला काही तू सासरवास करणं शिकू नको. मग तुम्हालाच काय वा, हां तुम्हालाच किती मी बोललो का मारलं? अव पाच बोटाची चापट नाही मारली नाही तुम्हाला दोघी बहिणीले, इतकं लाडात वागवलं ना तरी म्हणता आम्हाला बोलत जाच. अव पोरीला वळण लावाच लागते लग्नाच्या पहिले, हां वळण लावाच लागते. आता पश्चाताप होते मला, ज्या तुम्हाला मारलं असतं तर तुम्ही आज अशा बोलल्या नसत्या. ती सुष्मी तशी तू तशी, दोघी बहीण सारख्याच आहात तुम्ही, फट फट बोलता, लहान ना पायत ना मोठं ना पायत. आणि ती बिचारी प्रिया दिवसभर चालू राहते व, दिवसभर चालू राहते, कामं करते, आई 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 करते, आणि तिला बोलत राहता. काय तर म्हणते आम्ही नंदा हो, अव नंदा आहे म्हणून का डोक्यावर नाचता का तिच्यावर, डोक्यावर नाचता काय? आणि तू एवढी शिकवतो त्या प्रियाले, तर तू पाय ना, तू पाय ना पहिले, तू 15 दिवस झाले मंदा, हां 15 दिवस झाले, तू 15 दिवसाच्या उपर झाले, तू इथं आहेस मा घरी येईल. अरे तुला आहे का फिकीर ते सासू सासऱ्याची तब्येतीची? त्या सासऱ्याला पॅरालिसिसचा अटॅक केलाय, त्या सासूबाई थकल्या, त्याच्या कामधंदा होत नाही, आणि इथं मस्ती मजा मारून राहिली. पण कधी वाटलं का त्या म्हणाले की जाऊ दे बापा, माझ्या सासू सासऱ्याला कोण करत असेल, काय करत असेल, माई सून तशी तर नाही आहे व, माई सून तशी तर नाही, मी एवढी धडधाकड असून मी माई सून मला कामं करू देत नाही. आणि तू पाय ना, हां मंदा, तुला एक गोष्ट सांगतो, दुसऱ्यावर अत्याचार तेवढाच केला पाहिजे की जेवढा आपण सहन करू शकू. तू तर काहीच नाही, तुला काहीच वळण नाही आहे, आणि तिला शिकवायला जातो, ती उलटून बोलत नाही म्हणून बरं आहे. तिने जर कधी तुझं घर काढलं, ते सासू सासरे काढले तर मग मग काय करशील, मग होईन की नाही अपमान तिया? म्हणून त्यासाठी जे आहे ते सगळं चांगलं आहे, माझ्या घरात सगळं चांगलं आहे. माझ्या लोकांच्या पेक्षा आणि जगाच्या पाठीवर माझ्या पोरं आणि माझ्या सुना लय चांगले आहेत. अरे बापरे, एवढी इन्सल्ट माझी, एवढी इन्सल्ट, घोर अपमान, घोर अपमान मम्मी. अगं स्वतःच्या पोरीला बोलली म्हटलं, स्वतःच्या पोरीला, मी स्वतःची पोरगी आहे म्हटलं, ती सख्खी पोरगी, तुझ्या पोटचा गोळा आहे म्हटलं मी, आणि ती दुसऱ्याची आहे म्हटलं, आणि तिच्यासाठी तू मला एवढी बोलून राहिली, मला सतरा पत्रा सुनावून राहिली तू. हं? तुझ्या कामात ती पडेल का मी पडेल ग? अगं तुला तुला काही झालं तर माझ्या डोळ्यातून पाणी येईल म्हटलं मम्मी, तिच्या नाही येणार आहे म्हटलं. तू कधी मेली ना तर मी रडेल म्हटलं, मी रडेल, मी तुझी मुलगी आहे म्हटलं. ते तर म्हणे बरी मेली माई सासू, सुना आजकाल सासू मेराची वाट पाहत असतात, आणि तू मला मला हे करून राहिली, मला दूर करू राहिली तुझी तू मला दूर लुटून राहिली.
हे बाई म्हणता माया संग काही भांडू नको बाई, त्याच्या काही नाही, त्याच्या डोक्याला डोकं माया काही लागत नाही. कसं आहे माहिती आहे काय, मला काही तसं येत नाही बाई. आपलं ठेवा झाकून आणि लोकांचं पा वाकून. माई पोरगी आहे म्हणून झाक झाका आणि दुसऱ्याची आहे म्हणून उघडं करा, ते काही मला जमत नाही. मी माया कसं आहे, खऱ्याला खरं खोट्याला खोटं, असा स्वभाव आहे माया. आणि पोरीत आणि सुनीत मी काही कधी फरक केलाच नाही. जसं माया पोरी होत्या तशीच माझी सून बी आहे, त्याचप्रमाणे तिला वागवतो मी. आता मी तिला चांगलं वागवतो म्हणून ती मला चांगल्या नजरनं पाहते, मी तिचं करतो म्हणून ती माया करते. हाताला हात असते बाई. ते सासू सासऱ्याचं तू करशील तर सासू सासरे तुला चांगलं पाहतील. तू सासू सासऱ्याचं काही करतच नाही, त्याचा वासच काढत नाही, तर ते काय चांगलं पाहतील तुले? तुझ्या घरात भल कसं अंधार आहे, लोकांच्या घरात तू दिवा लावायला चालली. मग खरं म्हटलं की तुला जमते. अरे बापरे, माझा घोर अपमान, घोर अपमान माझा या घरात. या घरातली मुलगी असून मी माझा अपमान केला मम्मी तू. याद राख म्हटलं, पाय टाकणार नाही तुझ्या घरात म्हटलं मी. तरशील म्हटलं मला पाहण्यासाठी तू, पण मी तुझ्या घरात पाय पण टाकणार नाही. आताच चालली मी, आताच चालली मी, मला एक मिनिट पण थांबायचं नाही इथे. हे बाई म्हणता, मी काही तुला अडवत नाही, जाशील तर जाय आणि राहशील तर राय. पण माय म्हणणं एकच आहे की इथं येतं तर दोन दिवस येतं तर चांगली राहत जाय, सगळ्या मिळून मिसळून राहत जाय. तर मी आम्ही हाव, ते बाबा आहे, मी आहे, तर लोक ती आहे. आम्ही मेल्यावर भाऊ भाऊजी कायले वास करतात त्या, असा स्वभाव ठेवशील तर भाऊ भाऊजी कधी विचारतील बी नाही म्हटलं, आणि माहेराला मुकशील तू, लक्षात ठेव. हो ठीक आहे ना, ठीक आहे. तुला सून एवढी लाडाची, एवढी जवळ आहे ना तुला सून तुझी, तर सुनीला डोक्यावर घेऊन नाच तू, नाच सुनीला डोक्यावर घेऊन, सुनीला घेऊनच राह तू, तुला काही गरज नाही पोरीची. चालली म्हटलं मी. पहा आता तुम्हीच सांगा आता माझ्या बहिणींनो भावांनो, माझं काही चुकलं काय याच्यात? माझं काही चुकलं काय? माझं कसं आहे माहिती आहे काय? आणि माझं कसं आहे, माझी पोरगी आणि सून मी अंतरच करत नसतो. पोरीचं चुकलं तर मी पोरीला बोलतो, सुनीचं चुकलं तर सुनीला बोलतो, असा माझा स्वभाव आहे. ते मला काही येत नाही, आपला बाबू दुसऱ्याचं कार्ट, हा स्वभाव नाही आहे माया. आणि असेच माझे विचार आहेत. हे असे विचार तुम्हाला पटत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बा. हां, आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं दुसरं पण चॅनल आहे एक, त्याचं नाव आहे वावा कॉमेडी कार्टून. तर त्या वावा कॉमेडी कार्टूनचे व्हिडिओ रोज येतात, तर त्याची लिंक मी दिलेली दिलेली पण आहे या चॅनलच्या कम्युनिटीवर, तर तेवढं सबस्क्राईब करून टाका दोन्ही चॅनलले आणि व्हिडिओ रोज पाहत जा आमचे. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत.